जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील मळेगाव जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांचा 19 एप्रिल रोजी मुगाव येथील निवासस्थानी कुटुंबातील सदस्य व पंचक्रोशीतील हजारो समर्थक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी यांच्या उपस्थित वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थितांनी राजेंद्र विशे यांच्या कार्याचा गौरव करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कुटुंबियांच्या वतीने राजेंद्र विशे यांच्या मातोश्री, पिताश्री सौभाग्यवती यांच्या हस्ते औक्षण करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी राजेंद्रजी विशे यांनी मत व्यक्त करत असताना उपस्थितांचे आभार व्यक्त केले. समाजासाठी सदैव स्वतःला झोकून देऊन पदावर असो अथवा नसो विकास कामांसाठी प्रयत्नशील राहील असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी शिवसेनेचे विकास गगे, बाळू विशे, शिवाजी दिनकर, शांताराम सासे, हरिभाऊ डोंगरे, पंचक्रोशीतील सर्व सरपंच, वरिष्ठ नागरिक, तालुक्यातील राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पाटील सर यांनी केले.
कोणताही जिल्हा सदस्य 5 वर्ष झाल्यानंतर त्याची बांधिलकी आपल्या त्या विभागाशी सोडून देतो, असा आजवरचा इतिहास आहे. पण एकमेव असा जिल्हा सदस्य आहे तर 5 वर्ष संपलेत, सहावं चालू आहे, तरीसुद्धा त्याच तत्परतेने आपल्या संपूर्ण बांधवांची, आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांची, आपल्या नातेवाईकांची, आपल्या मित्रांची काळजी घेऊन आज तो उभा आहे.
मला वाटतंय इथं सर्व पक्षीय मंडळी आहेत आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या किन्हवली जिल्हा परिषद गटाच्या वतीने सुद्धा त्यांना शुभेच्छा, माझ्या परिवाराकडून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा चांगला असं आयुष्य लाभो अशी मी देवाकडे याचना करतो.
दादांचा म्हणजे तालुका प्रमुख नाही, तुमच्या एका किन्हवली मलेगाव गटाचे जिल्हा परिषद सदस्य, म्हणजे एखादा सदस्य बोलला असता की मी माझ्या गटापुरतं मर्यादित आहे, मी माझ्या गटातील लोकांची कामं करेल. पण माझा गट तर साकडबाव जिल्हा परिषद गट असून मला कुठलीही अडचण लागो किंवा माझ्या कार्यकर्त्यांना कुठलीही अडचण लागो, दादांना एक रात्री फोन केला किंवा दादांच्याकडं कधी माणूस पाठवला, आजपर्यंत काम नाही झालं असं कधीच नाही. आणि काम हो नाही तर नाही हो, त्यांनी कधी नाकार दिलेला नाही अजूनपर्यंत. एक आधार वाटणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपले राजू दादा.
मी आज असनोली ग्रामपंचायतीचे सरपंच, ते बोलतात ना पडद्यामागचा हिरो कोण असेल तर एकमेव कारण म्हणजे राजूदादा विषय आहे. आणि जो माणूस पडद्यामागचा जो काम करतो ना तो खरा तो पडद्यामागचा तो हिरोच असतो. त्यांचा स्वभाव खूप गोड आहे, जेव्हा भेटतात आणि आज पण ते मला मामाच बोलतात. म्हणजे नातं कसं जपलं पाहिजे हे खरोखर हे राजूदादांकडनं शिकावं. मी एवढंच बोलेल की आज त्यांचा जन्मदिवस आहे आणि या गोड जन्मदिवसानिमित्त मी माझ्या देसले परिवाराकडनं, असनोली ग्रामस्थांकडनं, असनोली ग्रामपंचायतकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.
मी म्हणेल की शहापूर तालुक्यातल्या अर्ध्या शहापूर तालुक्यातली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर राजकारण म्हटलं तर आजच्या काळातलं राजकारण बघितलं तर राजकारणात यायची इच्छा आणि राजकारणात काम करायची उमेद कुठेतरी कमी होते.
होत नाही. झालं.
आणि अशा या काळामध्ये राजूदादासारखा जिल्हा परिषद सदस्याच्या बाबतीत मी म्हणेल, राजकारणामध्ये खूप मंडळी येत असतात, त्यांना घराण्याची पार्श्वभूमी असते, वडिलोपार्जित राजकारण हा विषय असतो. राजूदादाच्या मागे तसा विषय असेल नसेल, पण शून्यातून राजकारणात येऊन स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करायचं, कसं निर्माण करायचं ते राजूदादाकडून शिकावं. तालुक्यामध्ये सर्वत्र दिसणारा राजकारणी कोणी असेल आजच्या घडीला तर राजूदादा. त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्यासमोर
विधानसभा जाहीर करा.
माझ्या मतदारसंघातले सर्व ज्येष्ठ आमचे सहकारी, खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच माझ्यासाठी आदरणीय असलेले, मी प्रत्येक कोणाचं एकाचं नाव घेऊन कमी जास्तपणा दाखवण्या माझ्यासाठी सगळेच आदरणीय असणारे सगळेच व्यक्तिमत्व आज या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रोटोकॉल आहे तर बोलायचं सगळं.
आज सरांनी सांगितलं की जिल्हा परिषद, विकास भाऊ, अनेक जणांनी या मनोगतामध्ये सांगितलं की जिल्हा परिषद सदस्य असताना काम करण्याची पद्धत. पण आज सर्वांना एक सांगायचं वाटतं की ज्या क्षेत्रामध्ये आपण जातो, ज्यासाठी लोकांनी आपल्याला विश्वास दाखवलेला असतो, त्या लोकांच्या कामासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचं काम, लोकांनी जो विश्वास टाकलेला आहे ते काम प्रामाणिकपणे करावं असं आपल्याला वाटलं. आणि खरं सांगतो की जिल्हा निवडणूक लढवणी, त्याच्यानंतरचा प्रवास हा खूप कठीण होता. झाला, सर्वांनी सहकार्य केले, लोकांनी विश्वास ठेवला आणि निवडणूक झाली. चांगल्या मताधिक्याने या परिसरातून आपल्याला निवडून दिला. पण माझ्यावर खूप मोठं दडपण आलं की बाबा आता एवढी मोठी जबाबदारी आपण पेलणार कशी? या गोष्टीचा अनुभव तर नव्हताच. एक व्यवसाय, छोटा मोठा व्यवसाय करून आपण पुढे चाल करत असताना प्रशासनाच्या संदर्भातला राजकीय अभ्यास कमी असतानाही आज इथं उपस्थित असणारे आपले बाळूकाका, विकास भाऊ, अनेक ही दीपक, शिवाजी मामा, जे जे शांताराम भाऊ, असे अनेक मंडळी होते. यांच्या सल्ल्याने, मार्गदर्शनाने अनेक कामं कशा पद्धतीने केली जातात, ह्या छोट्या गोष्टीची जिथं आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती नाही आहे तर एखाद्याला विचारला तर त्यामध्ये काय कमीपणा वाटत नाही. कधी कधी असं होतो की बाबा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, एखाद्याला दाखवायला मला काय समजत नाही आहे, माणूस लाजतो कुठल्या काम विचारायला, पण त्याच्यामध्ये कुठली तमा नाही बाळगली. एखाद्या गोष्टीची माहिती नसेल तर मी वरिष्ठांना विचारली. ही लोकं आज जुनी पंचायत समितीचे आमचे शांताराम भाऊ असतील, अनेक मंडळी इथं आहेत, तर त्यांच्याकडून आम्ही हे काम करायची पद्धत कशी आहे, प्रशासन कशा प्रकारे चालतंय, लोकांच्या समस्या काय आहेत, सर्वप्रथम आपण जाणून घेतल्या पाहिजेत की लोकांच्या समस्या काय आहेत, लोकांच्या गरजा काय आहेत आणि लोकांनी आपल्यावर जो विश्वास टाकलेला आहे या परिसराचा, ते आपण त्याच्यासाठी सर्वतोपरी काम करण्याची आपली खरी गरज आहे. हे उद्देशानु शेवटी माणूस कामातूनच शिकत शिकत जातो. आजपर्यंत असं कुठलंही कार्य नाही, कुठलंही क्षेत्र नाही की त्याचं शिक्षण पूर्ण झालं. कितीही काम केलं तरी ते शिक्षण कमीच आहे. अजूनही खूप काही गोष्टी शिकायच्या बाकी आहेत. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नक्कीच यापुढे अशी सेवेची संधी मिळाली, मी जिल्हा परिषदला असो किंवा नसो, पण आपल्या मनामध्ये मी नेहमी राहील आणि आपल्या समाजकार्यामध्ये आपल्या बरोबरीने काम करेल, हे आपल्याला सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण या सर्व मोठ्या संख्येने आज येथे उपस्थित झालात, मी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करतो.